Rotary club of Hiranandani legends आणि रॉबिनहुड आर्मी यांच्या सहकार्यानं ठाण्यातील श्यामनगर, दादलानी, हरिओमनगर आणि सायकलवाला अशा विविध भागातील 170 गरजू मुलांसाठी एक विशेष चित्रपट प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. सितारे जमीन पर या सर्वांच्या लाडक्या चित्रपटाभोवती फिरणारी ही अनोखी संकल्पना एका स्थानिक चित्रपटगृहात पार पडली. सकाळी 10 वाजता सुरू झालेल्या या शोमध्ये मुलांच्या हास्यानं, आश्चर्यानं आणि कल्पनाशक्तीनं चित्रपटगृह गजबजून गेलं होतं. चित्रपटादरम्यान सर्व मुलांना पॉपकॉर्न देण्यात आले. हा छोटासा आनंदाचा क्षण त्यांच्या दिवशी अजूनच गोडवा भरून गेला. चित्रपट संपल्यावर स्वादिष्ट बिर्याणी आणि गुलाबजामुनचा बेत त्यांच्या स्वागतासाठी सजलेला होता, जो प्रेमाने आणि आपुलकीने सर्व करण्यात आला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंदाचे स्मितहास्य उमटलं. या उपक्रमामागे रोटरी क्लबचे सक्रिय सदस्य, माजी अध्यक्ष निलेश दहीफुले, क्लब सचिव विद्या शर्मा, खजिनदार रचिता, उपाध्यक्ष कविता दहीफुले, शिवानी आणि क्लबचे मार्गदर्शक मधु मेनन तसंच रॉबिनहुड आर्मी जोशपूर्ण स्वयंसेवक यांचं प्रचंड योगदान मिळालं. त्यांच्या संघटित प्रयत्नांमुळे आणि समर्पित सेवाभावामुळे एक साधा रविवार एक अविस्मरणीय अनुभव ठरला. यावेळी क्लबच्या प्रतिनिधींनी ही केवळ सुरुवात असून आम्ही अशा क्षणांची निर्मिती करू इच्छितो जी खऱ्या अर्थाने महत्त्वाची ठरतील आणि आजच्या दिवशी आम्ही पाहिलं की छोट्या कृतीनेही मोठा परिणाम होऊ शकतो. भविष्यात अशा आणखीन उपक्रमांची आम्हाला उत्सुकता आहे जे समुदायांना एकत्रित आणतील. ही केवळ चित्रपटाची एक भेट नव्हती, तर हा होता आशेचा, दयाळूपणाचा आणि प्रत्येक मुलांना एकदा तरी जगमगावं या विश्वाचा एक सुंदर उत्सव, असं सांगितलं.